तर Sheikh Hasina यांचं विमान आता दिल्लीच्या दिशेने रवाना झालेलं आहे. काही वेळातच त्या दिल्लीमध्ये लँड करतील अशी शक्यता सध्या वर्तवण्यात येते आहे. दुसरीकडे जी दृश्य आपण पाहतो आहोत, दोन तीन महत्त्वाच्या घटना, दोन तीन महत्त्वाची अशी बोलकी ही दृश्य आहेत. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं दृश्य होतं ते म्हणजे बांगलादेशचे पहिले राष्ट्रपती शेख मुजीबुर रहमान यांच्या पुतळ्यावर आंदोलकांनी केलेली चाल. या पुतळ्याच्या परिसरामध्ये प्रचंड मोठ्या संख्येने जमाव जमला आणि या पुतळ्यावर हल्लाबोल केला, या पुतळ्याची तोडफोड करण्यात आली आणि त्यामुळे बांगलादेशसाठी त्यांच्या पहिल्या राष्ट्रपतींचा पुतळा हा एक अतिशय सेन्सिटिव्ह आणि महत्त्वाचा विषय आहे. दुसरी म्हणजे लाखो लोक, लाख लाखो आंदोलक सध्या रस्त्यावर आहेत आणि याविषयी आंतरराष्ट्रीय विषयांचे अभ्यासक shailendra devlankar यांच्याकडून ही सगळी परिस्थिती समजून घेण्याचा प्रयत्न केला आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यांनी. आपण पाहूया.
बांगलादेशमध्ये मागच्या काही दिवसांपासून हिंसाचार उफाळलेला होता आणि आता आज बांगलादेशच्या पंतप्रधानांनी राजीनामा दिलाय. काय नेमकं कारण आहे, काय वाटतं?
मला असं वाटतं ही निश्चितच एक दुर्दैवी बाब आहे. ही केवळ बांगलादेशसाठी दुर्दैवी बाब नाही आहे, तर बांगलादेशच्या एकूणच लोकशाहीच्या भवितव्यासाठी, बांगलादेशच्या आर्थिक विकासासाठी आणि दक्षिण आशियाच्या एकूणच राजकारणाच्या दृष्टिकोनातनं आणि विशेष करून भारताच्या अंतर्गत सुरक्षेच्या दृष्टिकोनातून देखील ही दुर्दैवी बाब आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. Sheikh Hasina यांनी जेव्हा चौथ्यांदा पंतप्रधान पदाची धुरा आपली सांभाळलेली, दोन हजार नऊ पासून त्या पंतप्रधान होत्या, पंधरा वर्षांपासून त्या पंतप्रधान आहेत आणि त्यांची जी चौथी टर्म सुरू झालेली होती त्या टर्म नंतरच त्यांच्या विरोधामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती विरोधी पक्षांनी एकत्र यायला आणि आंदोलनाची मोठी हाक त्यांनी दिलेली होती आणि याची सुरुवात ही जानेवारी महिन्यापासूनच झालेली होती. जानेवारी महिन्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा भारत विरोधी आंदोलन हे तिथं झालेलं होतं, कारण शेख हसीनांच्या फार मोठं पाठबळ हे शेख हसीनांना भारताचं आहे. अवामी लीग बरोबर भारताचे संबंध हे गेल्या पंधरा वर्षापासून अत्यंत स्थिर, स्टेबल आणि प्रोग्रेसिव्ह अशा प्रकारचे आहेत. तर भारताच्या विरोधी झालं आणि मागच्या एकोणीस जुलैला तिथल्या आरक्षणाच्या विरोधामध्ये झालं आणि आता त्यांनी जो विरोधी पक्ष आहे किंबहुना तिथले मोठ्या प्रमाणावरती लोकांनी असहकार आंदोलन हे Sheikh Hasina आणि त्यांच्या अवामी लीगच्या सरकारच्या विरोधामध्ये केलेलं होतं आणि ते आंदोलन इतकं चिघळलं की साधारणतः एक कोटी लोक ही रस्त्यावरती आलेली होती. त्यांच्या विरोधामध्ये गोळीबार करण्याचे आदेश हे शेख हसीनांनी लष्कराला दिले होते आणि लष्कराने देखील त्यांचे आदेश पाळण्यासाठी नकार दिला होता सर्वसामान्य लोकांवरती गोळीबार करण्यासाठी आणि त्यामुळे हे आंदोलन एवढं चिघळलं की त्याची परिणिती शेवटी Sheikh Hasina यांना आपला राजीनामा देण्यामध्ये आणि बांगलादेशमधून पलायन करण्यापर्यंत ही परिस्थिती आलेली. ही निश्चितपणे एकूणच बांगलादेशमधल्या लोकशाहीसाठी, आर्थिक विकासासाठी आणि भारतासाठी देखील दुर्दैवी बाब आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
तुम्ही जसं म्हणताय भारतासाठी ही दुर्दैवी बाब आहे, भारतावर किंवा भारतीयांवर या सगळ्या घटनेचे काय नेमके परिणाम होऊ शकतात?
आपण प्रामुख्याने लक्षात घेतलं पाहिजे की केवळ बांगलादेश नाही तर भारताचे जे सात शेजारी देश आहेत यांची अंतर्गत सुरक्षा ही भारताच्या अंतर्गत सुरक्षेबरोबर लिंक्ड आहे. ज्या ज्या वेळेला ह्या देशांमध्ये लोकशाही असतं, आर्थिक स्थैर्य आहे, स्थिरता आहे, त्या त्या वेळेला ही भारतासाठी अनुकूल बाब असती. पण ज्या ज्या वेळेला या देशांमधनं राजकीय अस्थिरता निर्माण होती किंवा कोणत्याही पद्धतीच्या यादवी किंवा बंडाळी निर्माण होती त्या त्या वेळेला भारताच्या अंतर्गत सुरक्षेवरती त्याचे परिणाम होतात. आणि बांगलादेशच्या बाबतीमध्ये स्पष्टपणे दिसून येतं, कारण भारत आणि बांगलादेशमध्ये चार हजार किलोमीटरची सीमारेषा आहे आणि त्यातनं इन्फिल्ट्रेशनचे म्हणजे घुसखोरीचे प्रमाण हे अलीकडच्या काळामध्ये देखील वाढलेलं आपण पाहतो. आपल्याकडे एकोणीसशे एकाहत्तरच्या आठवणी आहेत, ज्या वेळेला बांगलादेशचं स्वातंत्र्य युद्ध हे चाललेलं होतं तेव्हा निर्वासितांचे प्रचंड लोंढे हे भारतामध्ये आलेले होते. त्यामुळे निश्चितपणे भारताच्या अंतर्गत सुरक्षेवरती त्याचे परिणाम होतील. आणि Sheikh Hasina आणि त्यांच्या आवामी लीग सरकारबरोबर भारताचे गेल्या पंधरा वर्षांपासून अत्यंत स्टेबल रिलेशन्स होते. त्याच्यापूर्वी ज्या खालिदा जिया होत्या आणि त्यांची जी बांगलादेश नॅशनल पार्टी आहे.